नमस्कार, lok newsमध्ये स्वीट टाईममध्ये आपलं स्वागत आहे. असा एक प्रश्न सध्या बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून जो रस्त्याचा जो पेंडिंगचा प्रश्न होता, बाभळगाव गुरसाळे ही रस्ता बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आणि शेतकऱ्यांना तो त्रासदायक होता. परंतु ह्याच्यावरती बऱ्याच शेतकऱ्यांनी तक्रार करता बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या अशा होत्या की या रस्त्याचं लवकरात लवकर झालं पाहिजे, कारण की पावसाळ्या दिवसामध्ये एवढी बिकट अवस्था होती आहे आणि त्यामुळं शेतकरी असतील किंवा शाळकरी मुले असतील जाण्यासाठी, कारण ह्या इकडे ह्या साईडला एक मोठं गाव आहे, त्या साईडला एक मोठं गाव आहे आणि शाळाही जवळ आहे, कारखाना जवळ आहे, त्याच्यामुळं बऱ्याच काय गोष्टी होतात. तर मला सांगा की
मी गुरसाळे गावचा सरपंच दीपक शेठ शिंदे. बऱ्याच दिवस झाला, म्हणजे 40-50 वर्ष झाले ही रस्ताचा असा म्हणजे येण्या जाण्यासाठी लोकांना चिखल रस्ता नव्हता. वारंवार आम्ही वर मागणी केली, काय दखल दिली नाही कोणी. मग आम्ही रामभाऊ गायकवाड यांच्याकडं मागणी केली, बाबा अध्यक्ष आम्हाला एवढा रस्ता काय तर करून बसवा तुम्ही. मग रामभाऊ गायकवाड यांनी प्रयत्न करून कोट्यवधी निधी ह्या रस्त्याला टाकून मंजूर केलेला आहे.
काय समस्या आजपर्यंत नेमक्या काय काय समस्या होत्या बाबा एवढ्या वर्ष तुम्ही प्रतिक्रिया काय लोकांकडून प्रतिक्रिया काय यायची की बाबा बघा हे रस्ता आमचा झाला पाहिजे, शेतकरी असतील किंवा शाळकरी मुलं असतील, तर काय प्रश्न काय यायचे पुढून?
कसं आहे, लोक बस चिडून बोलत होती ह्या रस्त्याबद्दल. आणि हे बाभळगाव, मेंढापूर, गुरसाळा आमचा परिसर, ह्या रस्त्याने जाणारा बराच भाग आहे. तर बरीच मी ह्या जिथे बी मी सरपंच होतो, म्हणजे बऱ्याच वेळा मी मागणी केली, पाठपुरावा केलं, झालं नाही. मग बऱ्याच वेळा मागणी करून झालं नाही. मग आता लोकांच्या अडचणीसाठी शेवट पर्याय म्हणून रामभाऊ अध्यक्ष त्यांचं वरपत्र संबंध आहेत. मग त्यांना मी सांगितलं, बाबा अध्यक्ष आपल्याला हे काम आणावं लागतंय काय बी करून. मग ठीक आहे म्हणले ते. त्यांनी 2 ते 2.5 महिन्यात त्यांनी काम
की बऱ्याच वर्षापासून हा रस्ता पेंडिंगला असायचा, कारण की तिकडून येणारे देखील काय कामाला जाणारे लोक आहेत. तर काय प्रश्न नेमकं काय होतं?
रस्त्याची गरज होती या, आणि चिखल ही असा लोकांचं जाण्या येण्याची काही सोय नव्हती. रामभाऊच्या अध्यक्षतेखाली ह्यांनी केलेला आहे रस्ता चांगले.
तर येथील गावातले काय ग्रामपंचायत सदस्य देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर मला सांगा की हा रस्त्याचा पेंडिंगचा विषय होता, तर कशा पद्धतीनं लोकांपर्यंत तुम्ही लोकांच्या समस्या प्रत्येक कुठल्या कुठल्या माणसापर्यंत नेल्या किंवा ह्याचं निरसन कुणी केलं नाही ना, आता कसं काय झालंय?
आम्ही बरेच दिवस म्हणण्यापेक्षा जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून ह्या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट होती. बऱ्याच वेळेला आम्ही आमदार खासदार यांच्याकडे जाऊन पत्र दिले, त्याचा पाठपुरावा केला, पण बऱ्यापैकी कोणाचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नाही. आमच्या गावचे रामभाऊ गायकवाड अध्यक्ष त्यांनी तो त्यांच्या प्रयत्नातून हा रस्ता मंजूर केला.
आणि शेतकरी
हा शेतकरी
ठीक आहे. तर आपल्यासोबत शेतकरी आहे. तर दादा, मला सांगा की काय समस्या होत्या नेमकं या रस्त्याच्या संदर्भात तुमच्या? गेल्या आता म्हणतात की 40 वर्ष हा रस्त्याचा प्रश्न पूर्णपणे ही पेंडिंगला पडलेला आहे, तर काय समस्या आहेत नेमकं तुमच्या?
काय समस्या म्हणजे तुम्हाला सांगतो, ह्या रस्त्याला इतकी बिकट परिस्थिती आहे. आता म्हणजे ह्याच्यात आम्ही 20-30 वर्ष झालं प्रत्येकाकडे जातोय, कुणीच रस्त्याच मनाव घेतला अशी होय म्हणायची मागे जायची. रामभाऊ गायकवाड यांनी फक्त मनाव घेतलंय आणि ही रस्ता आता आज पूजा झाली, अशी आम्ही इतका आनंद वाटतो. पूजा झाली तर रस्ता झाला किती वाटेल ती मोरच मोरच माहिती, पण इतकं माणसं आमची आजारी पडली केली, काय काय माणसं अशी रस्त्यात नेहण्या नेहण्या वाचून मरण पावले ती. इतकी बिकट परिस्थिती ह्या रस्ते झालेली आहे. ह्याच्यावर कोणच मनाव धरत नव्हतं, फक्त रामभाऊ गायकवाड यांनीच मनाव धरले. आणि हिथनं पुढं सुद्धा त्यांनी कसं म्हणचाल तसं ती जाणतील आमचा रस्ता पुढचा सुद्धा. फक्त मोरचा सगळा रस्ता पुरा व्हावा, बाबा गुरसाळ ते बाबळगाव रस्ता पूर्ण व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. ही मधनं काम थांबू नये असं आमची अपेक्षा आहे. ती काय म्हणतील तेवढं काम वरनं यावं, का तर त्या माणसं आमचा भक्कम विश्वास आहे, ती माणूस काम करू शकते.
तर या दोन गावांना रस्ता जोडणार आहे आणि ह्या रस्ता जोडल्यामुळं आणि इथील जी कारखान्याला येणारे जाणारे जी लोक आहेत बाहेरगावची, ते हा रस्ता प्रमुख आहे. आणि इथली जी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सातत्यानं तो त्रास होत होता. त्या त्रासला कंटाळून देखील बऱ्याच वेळा काही ठिकाणी लोकांपेक्षा आक्रोश आला, परंतु असं काम झालं नाही. पण आता कसं काय काम झालं हे?
की रामभाऊ गायकवाडला आम्ही सारखं पाठपुरावा केला की भाऊ ह्या रस्त्यासाठी बघायला लागतं, तुम्ही प्रत्येक ठिकाणी रस्ता आणताय, पण ही रस्ता वारंवार वारंवार तसाच राहत चालला आहे. रस्ता थोडाही होतोय 200 फूट ती तेवढाच होतोय, परत नंतर ते खराब होतोय, ह्याच्या पुढचा तसाच राहतोय. शाळेच्या येण्या जाण्या मुलाचं हे सगळं ज्येष्ठ नागरिकांचे सगळ्यांचे हाल होते रस्ते. कारखान्याचे कामगार आहेत, युवतीपासून आष्टीपासून कामगार कारखान्याला तिथे येतो. पण शेवटी प्रयत्न करून करून दीपक शेठची साथ आणि रामभाऊने वर्ण काय त्यांच्या त्यांच्या हे वापरून रस्ता आणलेला आहे. रस्त्याचे पूजन झालेलं आहे. तिथून पुढं पण राहिलेला रस्ता भावाने पूर्ण करावा ही आमची इच्छा आहे.
तर असं मत आहे की रस्ता हा महत्त्वाचा आहे दळणवळण, कारण की ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी होते त्यावेळेस त्यांनी रस्त्याचं पूर्ण रस्त्याला गावातल्या प्रत्येक रस्त्याला सिटीत जोडण्यासाठी किंवा दळणवळणाचा रस्ता पूर्णपणे त्यांनी रस्त्याची कामं केली. तशाच पद्धतीनं रस्ता म्हणजे काय असतं की रस्ता एका झाल्यानंतर ना प्रत्येक गोष्टी आपल्याला जवळ येतात आणि प्रत्येक गोष्टीला सुलभ होतात. सातत्याने की आता आपण एका दादाशी बोलताना त्यांनी सांगितलं की एखादी डिलिव्हरी असली किंवा एखाद्या इमर्जन्सी किंवा एखाद्या व्यक्तीला काय असेल तर नेण्यासाठी रस्ता फार महत्त्वाची गोष्ट असतो. तर मला सांगा की या आसपासच्या गावामध्ये बरेच रस्ते केले, बरेच कामं केली, कुठल्या पदावर नसताना तुम्ही तुमच्या गावाशेजारचा हा रस्ता आहे, गेल्या 40 वर्षे पेंडिंग आहे, तर कशा माध्यमातून तुम्ही हा रस्त्याला म्हणजे प्राधान्य देऊन आणि हा रस्त्याचा आज भूमिपूजन केलेला आहे?
हा जो रस्ता आहे, मी मागटल्या गणपतीच्या वेळेला इथं आल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला मागणी केली की रस्ता गुडघे एवढं खड्डं होतं आणि प्रत्येक वेळेला ह्या लोकांची तक्रार असायची की रस्ता झाला पाहिजे. आम्ही गुरसाळीत कॅनलपट्टीचा रस्ता केला, परत आता महादेव मंदिराला पैसे आणले, हॉस्पिटलला 16 करोड रुपये आणले, तर बऱ्यापैकी कामं मार्गी लागलेली आहेत. परत कॅनलवरचे पूल आणले. मग ह्या लोकांचं एक तक्रार वारंवार असायची की बाबा सगळं झालं मग आमचंच का होत नाही.
मी माझं जे वैयक्तिक राज्याच्या मुख्यमंत्र्याशी संबंध असणं, राज्याच्या सरकारशी संबंध असणं, मी त्या संबंधाचा फायदा माझ्या गावाला कुठंतरी झाला पाहिजे म्हणून मी हे करून दिलेलं आहे किंवा केलेलं आहे. पण ह्या गोष्टीसाठी मला राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी 18 दिवस मुंबईत राहावं लागतं, पालकमंत्र्याला भेटायला 2-2, 3-3 वेळा मुंबईला जावं लागतं. ही जी कामं आहेत ही माझ्या हिताची नाहीत, माझ्या गावच्या हिताचं व्हावं, गाव कुठंतरी सुधारावं. आणि माझं स्वप्न आहे की राळेगण सिद्धी असू द्या, आता पलीकडेच आमच्या शेजारचं गाव आहे मोहनानपडचं चिंचणी, त्या गावामध्ये गुरसाळ्याचं नाव कुठंतरी यावं, हे माझी पांडुरंगाच्या शक्तीने सांगतो की माझं गाव ह्या सगळ्या गावामध्ये कुठंतरी यावं, नाव व्हावं, म्हणून मी ह्या गावासाठी धडपडतोय. मला माझी इच्छा आहे की प्रत्येक गावापेक्षा माझ्या गावाला कुठंतरी आघाडी मिळावी. राज्यात आता ते प्रत्येक गाव सुंदर गावासाठी 2 करोड रुपये हे आहे पर्यटन आहेत, पण मी 100% सांगतो की 60 करोड रुपयाची कामं आत्तापर्यंत झालेली आहेत गावात. 16 करोड रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र अंतिम टप्प्यात आहे, बऱ्यापैकी रस्ते मार्गी लागले आहेत. आणि हा जो रस्ता आता 50 लाख रुपये मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोलून आम्ही आणलेत आणि येणाऱ्या काळात म्हणजे आज किंवा उद्या अजून एक 50 लाखाचे प्रमाण निघेल, 1 करोड रुपये. आणि ह्या पालकमंत्र्याकडून पण मी भांडण करून विकास कामासाठी कामं करून कामं घेतो गावाच्या विकासासाठी. त्याला ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे जावं लागतं, हेलपाट घालावं लागतं. ते ही काही सोपी गोष्ट नाही. तुम्ही बघताय आजपर्यंत प्रत्येक आमदार खासदारांना निधी येतो किती 10 करोड रुपये. त्या 10 करोड रुपये त्यांनी तालुक्यात किती वाटायचा. पण मी वैयक्तिक माझ्या गावाच्या हितासाठी, गावाच्या विकासासाठी जी जी करता येईल ती मी 100% करीन. माझी गावकऱ्यांना एक विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या रस्त्यासाठीच काय पण कुठल्याही रस्त्यासाठी कुठल्याही कामासाठी मला तुम्ही पाठिंबा द्या, माझ्याबरोबर उभा राहा, माझ्यासाठी वेळ येईल त्या त्या वेळेला मला सहकार्य करा. आता प्रत्येक गावामध्ये गावच्या ग्रामपंचायत सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, भांडण असतं की रस्ता आला की इकडे टाका तिकडे टाका. पण आमच्या गावात एक 100% सांगतो की आमच्या गावचं सरपंच दीपक शेठ असू द्या किंवा प्रत्येक मेंबर अनिल खरात किंवा जेवढी जेवढी म्हणून जी ग्रामपंचायत सदस्य आहेत ती काम करा म्हणून भांडण असतं, नाहीतर तुम्ही आल्याला निधी महागारी जातो. आमच्या गावात एकही रुपया तसा निधी महागारी जात नाही आणि येणारा प्रत्येक काम आम्ही करून घेण्याचा प्रयत्न सगळे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच मिळून आम्ही करतो. हा रस्ता आज मी इथं उभा राहिलोय, मी जाहीरपणे सांगतो हा रस्ता येणाऱ्या पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण रस्ता करून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि मी करून देणार. माझ्या वैयक्तिक संबंधाचा फायदा मी माझ्या गावाला करेन.
आता हा रस्त्याचा जसा 40 वर्षाचा प्रश्न आहे, तसा अजून असा कुठला रस्ता किंवा असं कुठलं काम तुमच्याकडे आले की बाबा ते तुम्हाला काम करायचं आहे?
आणि मला गुरसाळे गावातील महादेव मंदिर आहे, आमच्या गावचं श्रद्धास्थान आहे. त्या महादेव मंदिराला 5 करोड रुपये 5.5 करोड रुपये मंजूर आहेत. पण माझी इच्छा आहे मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोलून 50 करोड रुपयावर त्याची इन्व्हेस्टमेंट आणली, ते करून घ्यायचं आहे. आणि त्या 50 करोड रुपयामध्ये माझं गावचं महादेव मंदिर पर्यटन स्थळ करायचं आहे. त्या पर्यटन स्थळामधून गावातील 50 ते 100 पोरं कामाला लागतील, तिथं बोटिंग करायचं आहे. जसं उज्जैनला कुठं जाईल तिथं आपल्याला बघायला मिळतं. पंढरपुरातली 50% लोक माझ्या महादेव मंदिराला आली पाहिजेत, माझ्या गावात आली पाहिजे, ही माझी 100% इच्छा आहे, ती माझा मानस आहे. मी येणाऱ्या 2 ते 4 वर्षामध्ये ती पूर्ण करणार आहे आणि मी केल्याशिवाय ती शांत बसणार नाही.
तर अशा पद्धतीनं गावाचा विकास कसा होतो आणि गावातली मंडळी जर व्यवस्थित असेल आणि ग्रामपंचायत जर एखादा काम करणारा मनुष्य असेल किंवा एखादा काम करणारा माणूस असेल तर त्याच्या पाठीमागे उभा राहिल्यानंतर कुठंतरी चांगलं काम होतं, कुठंतरी नाही म्हणतर काम चांगलं होतं आणि गावात आलेला निधी कुठंतरी तो चांगल्या पद्धतीने त्या व्यवस्थित पद्धतीनं लागावा आणि त्याचं काम व्हावं. या गुरसाळ्या गावातून काहीतरी शिकण्यासारखं आहे असं म्हणू लागलं. आणि काही दिवसामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडे तुम्हाला शुभेच्छा असतील. 100% गाव कुठंतरी गुरसाळ्याचं नाव चांगल्या ठिकाणी आणि चांगल्या मोठ्या ठिकाणी घेतलं जाईल. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.